विनोबा भाव्यांची Geetai Adhyay 2 सांख्ययोग. संजय म्हणाला, असा तो करुणाग्रस्त घाबरा अश्रुगाळीत करीत असता खेद त्यास हे कृष्ण बोलिला. श्री भगवान म्हणाले, कोठुनी भलत्या वेळी सुचले पाप हे तुझ, असे रुचेन थोरांस ह्याने दुष्कीर्ती दुर्गती. निर्वीर्य तू नको होऊ न शोभे हे मुळी तुझ, भिकार दुबळी वृत्ती सोडुनी उठ तू कसा. अर्जुन म्हणाला, कसा रणांगणी झुंजू भीष्मद्रोणांविरुद्ध मी, यांस बाण कसे मारू आम्हा हे पूजनीय की. न मारिता थोर गुरूंस येथे भिक्षाही मागूनी भले जगावे, हितेच्छू हे ह्यांस वधूनी भोग भोगू कसे भंगुर रक्तमिश्र. ह्यांचाची व्हावा जय आमुचा की. कशात कल्याण असे न जाणो मारूनी जाते जगणे न इच्छू, झुंजावया तेची उभे समोर. दैन्याने ती मारिली वृत्ती माझी, धर्माचे तो नाशिले ज्ञानमोहे. कैसे माझे श्रेय होईल सांगा, पायांपाशी पातलो शिष्यभावे. मिळेल निष्कंटक राज्य येथे, लाभेल इंद्रासन देवलोकी. शमेल त्यानेन तथापि शोक, जो इंद्रिया ते सुकवीत माझ्या. संजय म्हणाला, असे अर्जुन तो वीर हृषीकेशास बोलुनी, शेवटी मी न झुंजेची ह्या शब्दे स्तब्ध राहिला. मग त्यास हृषीकेश जणू हसत बोलिला, करीत असता शोक दोन्ही सैन्यात तो तसा. श्री भगवान म्हणाले, करिसी भलता शोक वरी ज्ञानही सांगसी, मेल्या जित्याविषी शोक ज्ञानवंत न जाणती. मी तू आणिक हे राजे न मागे नवतो कधी, तसेची सगळे आम्ही न पुढेही नसू कधी.
ह्या देही बाल्यतारुण्य जरा वा लाभते जशी, तसा लाभे नवा देह न डगे धीर तो तिथे.
शीतोष्ण विषय स्पर्श सुखदुःखात घालिती, करी सहन तू सारे येती जाती अनित्य ते. ह्यांची मात्रा न चालेची ज्या धीर पुरुषावरी. समदेखे सुखे दुःखे मोक्ष लाभास योग्य तो. नसे मिथ्यास अस्तित्व नसे सत्यास नाशही. निवाडा देखिला संती या दोहीचा अशा परी. ज्याने हे व्यापिले सर्व ते जाण अविनाश तू. नाश त्या नित्यतत्वाचा कोणीही न करू शके. विनाशी देह हे सारे बोलिले त्यात शाश्वत. नित्य निस्सीम तो आत्मा अर्जुना झुंजयास्तव. जो म्हणे मारितो आत्मा आणि जो मरतो म्हणे, दोघे न जाणती काही न मारी न मरेची हा. न जन्म पावे न कदापि मृत्यू होऊनी मागे न पुढे न होय. आला न गेला स्थिर हा पुराण मारोत देहास परी मरेना. निर्विकारची हा नित्य जन्म मृत्यूहुनी पर. जाणे हे तत्व तो कैसा मारी वा मारवी कुणा. सांडूनिया जर्जर जीर्ण वस्त्रे मनुष्य घेतो दुसरी नवीन. तशीची टाकूनी जुनी शरीरे आत्माही घेतो दुसरी निराळी. शस्त्रे न चिरिती ह्यास ह्यास अग्नी न जाळितो. पाणी न भिजवी ह्यास ह्यास वारा न वाळवी. चिरवे जाळवे नाहा भिजवे वाळवे हिना. स्थिर निश्चळ हा नित्य सर्वव्यापी सनातन. न देखूये न चिंतूये बोलिला निर्विकार हा. जाणून या परी आत्मा शोकयोग्य नसे तुझ. अथवा पाहसी तू हा मरे जन्मे प्रतिक्षणी. तरी तुझ कुठे येथे नसे शोकास कारण. जन्मता निश्चये मृत्यू मरता जन्म निश्चये. म्हणून न टळे त्याचा व्यर्थ शोक करू नको.
भूतांचे मूळ अव्यक्ती मध्य तो व्यक्त भासतो. पुन्हा शेवट अव्यक्ती त्यामध्ये शोक कायसा.
आश्चर्य जो साचची ह्यास देखे, आश्चर्य जो देखत ह्यास वर्णी, आश्चर्य जो वर्णन तेही ऐके, ऐके तरी शून्यची जाणण्याचे. वसे देहात सर्वांच्या आत्मा अमर नित्य हा, म्हणून भूतमात्री तू नको शोक करू कधी. स्वधर्म तोही पाहुनी न योग्य डगणे तुझ, धर्मयुद्धाहुनी काही क्षत्रियास नसे भले. प्राप्त झाले अनायासे स्वर्गाचे द्वार मोकळे, क्षत्रियास महाभाग्ये लाभते युद्ध हे असे. हे धर्मयुद्ध टाळूनी पापात पडशील तू, स्वधर्मासह कीर्तीस दूर सारूनिया स्वये. अखंड लोक गातील दुष्कीर्ती जगती तुझी, मानवंतास दुष्कीर्ती मरणाहूनी आगळी. भिऊनी टाळिले युद्ध मानितील महारथी, असूनी मान्य तू ह्यांस तुच्छता पावशील की. बोलितील तुझे शत्रू भलते भलते वहू, निंदितील तुझे शौर्य काय त्याहुनी दुःखद.
मेल्याने भोगिसी स्वर्ग जिंकिल्याने महीतळ. म्हणूनि अर्जुना उठ युद्धास दृढ निश्चये.
हानी लाभ सुखे दुःखे हार जीत करी सम, मग युद्धास हो सिद्ध न लागे पाप ते तुझ. सांख्यबुद्धी अशी जाण ऐकती योगबुद्धी तू, तोडशील जिने सारी कर्माची बंधने जगी. न बुडे येथ आरंभ न घडे विपरीतही, जोडा स्वल्पही हा धर्म तारी मोठ्या भयातुनी.
ह्यात निश्चय लाभूनि बुद्धी एकाग्र राहते. निश्चयाविण बुद्धीचे फाटे ते संपती चिना.
अविवेकी वृथा वाणी बोलती फुलवूनिया, वेदाचे घालिती वाद म्हणती दुसरे नसे. जन्मूनिया करा कर्मे मिळवा भोगवैभव, भोगा कर्मफळे गोड सांगती स्वर्ग कामुक. त्यामुळे भुलली बुद्धी गुंतली भोगवैभवी, ती निश्चय न लाभूनी समाधीत नव्हे स्थिर.
तिन्ही गुण वदे वेद त्यात राहे अलिप्त तू. सत्व सोडू नकोसोशी द्वंद्वे निश्चिंत सावध.
सर्वत्र भरले पाणी तेव्हा आडात अर्थ जो, विज्ञानी ब्रह्मवेत्यास सर्व वेदांत अर्थ तो.
कर्मातची तुझा भाग तो फळात नसो कधी. नको कर्मफळी हेतू अकर्मी वासना नको. फळ लाभो न लाभो तू निस्संग सम होऊनी. योगयुक्त करी कर्मे योगसार समत्वची. समत्वबुद्धी ही थोर कर्म ती होऊनी हीनची. बुद्धीचा आसरा घेतू मागती फळ दीनते. येथे समत्वबुद्धीने टळे सुकृत दुष्कृत. समत्व जोड ह्यासाठी तेची कर्मात कौशल. ज्ञानी समत्वबुद्धीने कर्माचे फळ सोडुनी. जन्माचे तोडिती बंध पावती पद अच्युत. लंघुनी बुद्धी जाईल जेव्हा हा मोह कर्दम. आले येईल जे कानी तेव्हा जिरविशील तू. श्रवणे भ्रमली बुद्धी तुझी लाभूनी निश्चय. स्थिरावेल समाधीत तेव्हा भेटेल योग तो. अर्जुन म्हणाला, स्थिरावला समाधीत स्थितप्रज्ञ कसा असे? कृष्णा सांग कसा बोले कसा राहे फिरे कसा? श्री भगवान म्हणाले,
कामना अंतरातील सर्व सोडूनी जो स्वये, आत्म्यातची असे तुष्ट तो स्थितप्रज्ञ बोलिला.
नसे दुःखात उद्वेग सुखाची लालसा नसे. नसे तृष्णा भयक्रोध तो स्थितप्रज्ञ संयमी. सर्वत्र जो अनासक्त बरे वाईट लाभता. न उल्हासे न संतापे त्याची प्रज्ञा स्थिरावली. घेई ओढूनी संपूर्ण विषयातून इंद्रिये. जसा कासव तो अंगे तेव्हा प्रज्ञा स्थिरावली.
निराहार बळे बाह्य सोडी विषय साधक, आतील न सुटे गोडी ती जळे आत्मदर्शने.
करीत असता यत्न ज्ञात्याच्याही मनासही. नेती खेचूनी वेगाने इंद्रिये दांडगी चिकी. त्यांस रोधूनी युक्तीने रहावे मत्परायण. इंद्रिये जिंकिली ज्याने त्याची प्रज्ञा स्थिरावली. विषयांचे करी ध्यान त्यास तो संग लागला. संगातुनी फुटे काम क्रोध कामात ठेविला. क्रोधांतुनी जडे मोह मोहाने स्मृती लोपली. स्मृतिलोपे बुद्धिनाश म्हणजे आत्मनाशची. रागद्वेष परी जाता आली हातात इंद्रिये. स्वामित्वे विषयी वर्ते त्यास लाभे प्रसन्नता. प्रसन्नते पुढे सर्व दुःखे जाती झडूनिया. प्रसन्नतेने बुद्धीची स्थिरता शीघ्र होतसे. अयुक्तास नसे बुद्धी त्यामुळे भावना नसे. म्हणोनी न मिळे शांती, शांती वीण कसे सुख. इंद्रिये वर्तता स्वैर त्यामागे मन जायचे. त्याने प्रज्ञा जशी नौका वाऱ्याने खेचली जळी. म्हणून इंद्रिये ज्याने विषयातून सर्वथा ओढून घेतली आत त्याची प्रज्ञा स्थिरावली. सर्व भूतांस जी रात्र जागतो संयमी तिथे. सर्व भूते जिथे जागी ज्ञानी योग्यास रात्र ती.
न भंग पावे भरताही नित्य समुद्र घेतो जिरवूनि पाणी. जाती तसे ज्यात जिरूनि भोग तो पावला शांती न भोग लुब्ध.
सोडुनी कामना सर्व फिरे होऊनी निस्पृह. अहंता ममता गेली झाला तो शांतिरूपची.
अर्जुना स्थिती ही ब्राह्मी पावता न चळे पुन्हा. टिकूनी अंतकाळीही ब्रह्मनिर्वाण मेळवी. अध्याय दुसरा समाप्त.